सरपंच काय गप्पा चालू आहे तुमच्या दोघांच्या बाबा हो तुळशीराम भाऊ हे आपले सरपंच म्हणतात आता आपल्याला एखाद्याला जा रे चला ना मग काय गाडीने जात का कसं काय सरपंच म्हणते आपले ट्रॅक्टर घेऊन जाऊ म्हणते ट्रॅक्टर एवढे दूर अबे पाण्या पावसा जल हे होईल ना हाल होईल ना आपले ते आपला सतीश भाऊचा ट्रक आहे ना त्या ट्रक न जाऊ ना मस्त का नाही होते मस्त या नाही होते पावसाचं टेन्शन नाही हो तुळशीराम भाऊ तसंही जमते त्याला सांगा लागल फोन करा लागल त्याला सांगा लागल पाहा लागल नाही ट्रिप बी बसली त्यांची तर पण चेत व्हायची नाही मी बोललो होतं त्या मला मी पहिल्यापासून माझ्या डोक्यातच होत ना ते जायच म्हणून हो जा हो बो, मी बोललो त्याला हाय म्हणे येत म्हणजे कामाच आहे म्हणते ट्रक तुम्ही फक्त उद्या सगळ्याला तयार करा सगळ्याला आपल्या हजर करा तिथं आपल्या मंदिराजवळ तिथून निघू मग आपण पटकन बर, -बर सगळ्याला आपण किती वाजता आठ वाजता सांग का आठ वाजता खायले सहा वाजता सांग तेव्हा ते आठ वाजता हजर होतील बायाचं तुल माहित नाही का बाई आराम से हे बस बाजकं घेऊ दे ते बाजकं घेऊ दे आरामात चालते म्हणून सहा वाजता सांग बर उद्या कर तुम्ही बरोबर सकाळी सगळ्याला हजर की तर हे फक्त यासाठी फॉरे ट्रक घेऊन बोला जा फक्त आले का सगळे हे काय आले होते एवढे आणखी आता बाकीचे येऊ राहिले ते झाबूर घेऊन येऊ राहिला सगळ्याले शांतपणे तर लयच पिशव्या घेतल्या बघ आहे सामान घेतलं वाटते सोबत बायाचं कामच तसं हे घेऊ दे ते घेऊ दे तिकडे गेल्यावर समजते मग ते मग त माले लेकरू भारी राहते जाऊ दे आहे ना आपला ट्रक ट्रक मग ठेवता येईल सगळं सामान जागृत तू कोण कोण राहिले ते सगळ्या बोलाव बोलत ट्रक मधले सगळ्याला बोलाव आणि हे बघ हे सगळ्यांना एक ठिकाणी बसव आपण इकडे जाऊ बुकिंग करू ते रूम पाहुणा हे गजान महाराजाचं मठ होय नाही का लय मोठा मस्त बांधलं गिल मस्त एक नंबर बांधलो परिसर बी किती मस्त आहे पाबर हे हिरवगार मस्त झाड गिड मग <स्याग> ते मूर्ती तर तिकडे पाहिलं नाही मंदिर मंदिर तर एक नंबर आहे जाऊ पण नंतर थोड्या मस्त एकदम स्वस्तात रूम भेटतात ना मस्त राहिले सगळी सुविधा आहे मस्त आंघोळीची विंगोडीची सगळी सुविधा आहे जेवणा खावण्याची पण सगळी सुविधा आहे मस्त आणि वातावरण पण किती मस्त आहे ते जगण्या पाहिजे जगण्या कुठे चालला तिकडे रे लेकर सगळे बरं बर कोणी इकडे तिकडे जातील अरे गगन इकडे रे चलबा सगळे लेकरांग येतील तिकडं మా డో మా అరే బాబు भाभीला का टीका लावला तुमची सेवा झाली ना सेवा कोराला कराले करू आले तुम्ही राजान स्वीकारता का रे ना ते पाच रुपये देते ते घेऊन घे सगळेजण 1000 रुपये देती ना काका तुम्ही काय राजू ये दो दे हे 5 रुपये देते घेऊन घे बाप रे काय गर्दी राजू सरपंच हा राजा त्या गर्दीतलं किती गुदमरल्यासारखं होत जाय हो काय झालं बा एकदाचं दर्शन आणि इकडे तरी नदीवर आल्यावर किती मोकळ वाटू इकडे मस्त मोकळ वातावरण आहे हो चला आता इकडे हे पुंडलिकाचं दर्शन घेऊन घेऊ पुंडलिकाचं मंदिर आहे इथं हे जाबृत आम्हाला या पोरायला सगळ्याला आम्हाला त्या होळीत बसायचं आहे रे होळीत बसायचं मस्त के किती रुपये घेते विचार पडते किती रुपये घेते ते मी इकडलं दर्शन घेशन घेऊन गेलं की तिकडे गेलं की मग हे घेऊ आपण तुम्हाला त्या चिंगऱ्या पिंगऱ्याला सगळ्याला घे म्हणजे सगळे जण लय जण असले की जर सगळे पैसे कमी लागले ओ माऊली काय करताय काय नाही हो पोट जरा झुमू राहिलं म्हणून होय हो माऊली एवढे जेव्हा पालिकेने एवढे मोठे संधा जाणून ठेवली तिथं आणि तुम्ही तिथे आतमध्ये बसाच सोडून इकडं बाहेर उड्यावर बसता बाहेर घाण होते ना सगळी हा तुमच्यासारख्या मोठ्या माणसांनी जर असं केलं तर कसं काय होईल देवाच्या ठिकाणी तर कमीत कमी आपली माणूस जागी ठेवा हो नाही हो जातो आता आतमध्ये आतमध्ये बसतो बा आत्मेद बस चला मंडळी आमचं दर्शन झालं ब पंढरपूरचं आता आम्ही घराकडे जाणार आहो बघा भरपूर वारकरी असे या पंढरपुरामध्ये येण्यासाठी धळमळ करतात या आषाढी एका दिशेला कित्येक लाखो लोक इथे दर्शनाला येतात खरोखर असं म्हणतात की असा मनतात कि या पंढरपूरच्या नगरीमध्ये जर वारकऱ्याचे पाऊल लागले तर तो वारकरी पावन झाल्यासारखा आहे या पंढरपुरात जर वारकरी आला तर त्याचं जीवन सार्थक आणि त्याचा देह पावन झाला असे म्हणतात म्हणून खरोखर आपल्या सर्व वारकऱ्यांचं सुद्धा हे कर्तव्य आहे की आपण या पंढरपूरसारख्या नगरीला स्वच्छ आणि निर्मळ ठेवण्याचं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे म्हणून कुठेही इतर इतरत्र घाण टाकू नका कचरा टाकू नका कचरा कुंडीमध्येच कचरा टाका आणि आपण सुद्धा ही नगरी साफ ठेवण्यासाठी मदत करा चला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा